बुध्दीमान, हुशार, चाणाक्ष लोकांच्या चांगल्या सवयी. नंबर 1. बुध्दीमान लोक त्यांचे प्रत्येक काम वेळेनुसार पूर्ण करतात. रिकाम्या वेळेचा सुद्धा ते पूर्ण उपयोग करून घेतात. नंबर 2. बुध्दीमान लोक त्यांनी हाती घेतलेलं काम पूर्ण झाल्यावरच इतरांना त्याच्याबद्दल माहिती देतात. नंबर 3. बुध्दीमान लोकांमध्ये असा गुण असतो की त्यांना इतरांबद्दल तक्रार नसते. त्यांना समजते की माणूस चुका करणारच. नंबर 4. बुध्दीमान लोक अपयशाला घाबरत नाहीत, तर ते अपयशाला हत्यार बनवून परत आपल्या कामामध्ये व्यस्त होतात. नंबर 5. बुध्दीमान लोक खऱ्या खोट्या गोष्टींचा विचार करून मगच निर्णय घेतात. इतर लोकांप्रमाणे ते अफवांवर विश्वास ठेवत नाहीत. नंबर 6. बुध्दीमान लोक नेहमी खऱ्याची साथ देतात आणि ते त्यांचे काम इमानदारी आणि सत्याने करतात. ते कधीही कोणाची फसवणूक करत नाहीत. नंबर 7. बुध्दीमान लोकांची एक ओळख असते की ते आपले काम आणि आपल्या आयुष्यामध्ये व्यस्त राहतात आणि ते इतर लोकांचा जास्त विचार करत नाहीत. नंबर 8. बुध्दीमान लोक नेहमी आपला वेळ वाचन आणि लिखाणात घालवतात. नंबर 9. बुध्दीमान लोक कधीही आपल्या आत्मविश्वासाचे रूपांतर गर्वामध्ये करत नाहीत. ते नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार असतात आणि स्वतःला परिपूर्ण बनवतात. नंबर 10. बुध्दीमान लोकांची अशी सवय असते की ते कोणतेही काम नियोजनानुसार पूर्ण होत नसेल तर ते स्वतःला दोष देतात आणि हाती घेतलेलं काम पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतात. नंबर 11. बुध्दीमान लोकांना एकटे राहायला आवडते, कारण त्यांना असे वाटते की ते लोकांमध्ये राहिले तर ते आपल्या ध्येयापासून विचलित होतील. नंबर 12. बुध्दीमान लोकांची अशी एक सवय असते की ते पुराव्याशिवाय कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत. नंबर 13. बुध्दीमान लोक आपला पूर्ण वेळ चांगले विचार करण्यामध्ये घालवतात. नंबर 14. बुध्दीमान लोक भविष्यकाळाचा विचार करून वर्तमान काळात जगतात. नंबर 15. बुध्दीमान लोक नेहमी दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकतात आणि त्यांच्याकडून झालेल्या चुका ते करत नाहीत. नंबर 16. बुध्दीमान लोक कमी बोलतात, बोलण्याच्या आधी विचार करतात. जास्त बडबड करणे त्यांना आवडत नाही. बुध्दीमान लोक कमी बोलून स्वतःची किंमत चार चौघांमध्ये वाढवतात. नंबर 17. बुध्दीमान लोकांना त्यांच्याविरुद्ध असणाऱ्या लोकांशी वाद घालण्यात अजिबात रस नसतो. शत्रूकडे सुद्धा हे लोक दुर्लक्ष करतात, फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात. नंबर 18. बुध्दीमान चाणाक्ष लोकांचे मोजकेच मित्र असतात. असे लोक इतर लोकांमध्ये जास्त वेळ वाया घालवत नाहीत. नंबर 19.
बुद्धिमान लोक मूर्ख माणसांशी भांडत असताना ते नेहमी त्या मूर्ख माणसाला तू बरोबर आणि मी चुकीचा हे बोलून भांडण थांबवतात, कारण अशी लोक मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतः मूर्ख होत नाहीत. नंबर 20. बुद्धिमान लोकांना एकट्यात एकांतात वेळ घालवायला जास्त आवडतो. असे लोक एकटे राहून मनन चिंतन करून नियोजन करणे पसंत करतात. नंबर 21. बुद्धिमान लोकांना नेहमी हुशार लोकांसोबतच वेळ घालवायला आवडतो, कारण त्यांना असे वाटते की यशस्वी लोकांसोबत राहून त्यांचे सल्ले घेतले तर खूप फायदा होईल. नंबर 22. बुद्धिमान लोक सहसा कोणावरही विश्वास ठेवत नाहीत, कारण बुद्धिमान लोकांना माहिती असतं की कितीही जवळचा असला तरी आपला विश्वासघात करू शकतो. त्यामुळे अशी लोक ठराविक लोकांवरच विश्वास ठेवतात. नंबर 23. बुद्धिमान लोक आपल्या अपयशाचे खापर दुसऱ्या लोकांवर फोडत नाहीत, तर ते त्या अपयशातून शिकतात, अनुभव घेतात आणि एकदा केलेली चूक पुन्हा पुन्हा करत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.